तर hello guys, welcome back to another vlog. तुम्हाला स्वागत तुमच्या भावाच्या चॅनलवरती. आणि तर डायरेक्ट ब्लॉग चालू बोलतोय. मामाकडे आलतो. आमची बायची पाचवी आहे, या सॉरी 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 सॉरी, बारसा आहे. तर आम्ही डेकोरेशन बिकोरेशन केलं आहे, मग दाखवतो. तर आपली चिल्ल्या माणसं बसलेली आहे. इथं पण आपण ब्लॉग करतोय, पण तुझा पण मी करून देणार आहे, टेन्शन नाही. तर तुम्हाला दाखवतो, एक सेकंड. बघितलं असेल कसं पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथून आता जाणार आहेत मंदिरामध्ये जायचं आहे, ते पण त्याचे पण व्हिडिओ घेणार आहे. ही फुटेजसाठी बघा, फुटेज घेते, फुटेज जास्त काही नाही. तर भेटूया आपण पुढे जाऊन, मंदिरात जाताना भेटूया. आणि यांनी मेकअप बघा, हिने फाउंडेशन लावलं आहे. यांनी फाउंडेशन लावलं का रे? फाउंडेशन लावलं का रे? नाही, ठीक आहे. ही मम्मी आली आमची. मम्मीला पाणी देत नाही कोणी, काय करणार आता, जाऊ दे आता, विषय खोल पृथ्वी. गाईज, आता चाललेत याच्यामध्ये आपल्या देवाऱ्यामध्ये पाया पडायला बाबूला घेऊन. तर मामी आहे आणि दुसरी पण मोठी मामी आणि बारकी मामी दोघी आहेत. तर आम्ही चालत जातो, खालतीच आहे, जसं लांब नाही. तर आपण भेटूया खालती जाऊन, डायरेक्ट रिक्षा घेऊन चाललो आहे, तर भेटू खाली. गाईज, आपण मी चाललो आहे आणि ते मागून येतात गाडी घेऊन. इथे चालत जायला पहिले स्कूटी लागते, ती बघा स्कूटी येते मागे घेऊन. आणि मी चाललो आहे, मने आहे आणि मामा पुढे, मने, सत्यामा आणि रोहित आहे पुढे. हा दुर्गा माताचं मंदिर आहे बघा, बदलापूरचं, साईगावचा. तर भेटू पुढे. हे बघा, हे शायनिंग मारायला स्कूटी घेऊन आले, बाईक काही नाही. तर बघा चाललोय आम्ही, गल्ल्या गल्ल्या नुसत्या. मामा पुढे चालले, आम्ही मागे. ते पुढे चाललेत, आम्ही मागे. ही गाडी घेऊन पोचली पहिले, नंतर आम्ही पहिले आलो. म्हणजे काय माणसं ते, बालिश बुद्धी आहे. छोटी बच्ची हो क्या, छी बाय. अय्यो, बारीक असं आमच्यावर चालू झाले, एवढे मोठे असून गाडी घेऊन कसं व्हायचा. तर भेटू आपण देवाला, दाखवतो तुम्हाला कसं यायचं. तर भेटू पुढे. गाईज, आम्ही पोहोचले. तर मामा बोलतो आतमध्ये व्हिडिओ नको घेऊ, इथे बोलतो आतमध्ये व्हिडिओ घेऊन देत नाही. बघू जर आपण काढू तरी पण बघू, निघली तर, नाहीतर मग डायरेक्ट बाहेर आल्या भेटू. बाय. का आपली रिक्षा आलेली आहे, मामी उतरलं आता. तर बापूला घेऊन चालले, मागे मामी आहे, पुढे मोठे मामीने घेतले बापूला. तर बघूया आतमध्ये व्हिडिओ काढून देतात का नाही, कारण की कसं आहे, सगळ्यांचं असतं काही ना काही, म्हणून बघू. तर गाईज, हा त्यांचं देव्हार आहे. जास्त जोरात बोलत नाही मी, कारण की नको बोलतो. मी शूटिंग काढली. तर भेटू.
तुमचा देवर काले. चिल्लर पाटील, चिल्लर पाटील. आम्ही निघलो आता. स्कूटी मी घेतली आणि दीदीला चालत पाठवली मामा यांच्याबरोबर. हे बघा, माझ्याबरोबर दोघे जण आहेत या. आणि चाललोय, गल्ल्या गल्ल्यामधून चाललोय. हे बघा, गाडी घेऊन गल्ल्या गल्ल्यामधून गाड्या लागतात. एक हातामध्ये मोबाईल आहे, एक हातामध्ये व्हिडिओ करतो, गाडी चालतोय. बघा, यो बघा, यो बघ. हे बाईला घेऊन जातो. ये, ये, चल, लाडू, लाडू, चल. तर बघा, फुल 50 तोला वगैरे एकदम खतरनाक. हे बघा.
एकादशी.
बाजू ना.
हा, जा.
पार्वती.
हे मस्त बघतो बघ ती. फुल एन्जॉय चालली तिचा. या.
तर आता नाव पण तुम्हाला थोडा वेळ दिसेल, तर बघूया.
नाही.
बाय नाही रडणार नंतर. चला, नेक्स्ट कंटेस्टंट. अरे, नाही बोलतो. नेक्स्ट कंटेस्टंट, चला पुढे. नाही रडणार. झाला.
आमची नको, आपली नको.
तर नाव बघू शकता तुम्ही, ध्रुवी.
तर आता इथे ओटी भरायला लावली मामीची. लावलं. बाबू मस्त खेळतोय.
तो टाट्या आरती करायला नाही आहे यो. आहे आहे इथं.
तर भेटू पुढे, बाय बाय. आणि बायला काहीतरी गिफ्ट आणलंय, तर काय बघूया
हा मग हेच भरते ना.
काय आहे. बायला वाटतं पैंजण काय आणलंय, वाले आणल्यात वाल्या. हा तर काय मम्मीने ओटी भरलेली आहे. तर इकडे बाबूला गाणी बोलायला लावलेत आईनी. काहीच आता जेवण बिवण झालं आमचं सगळं आणि मम्मीचा निघलेच जायला. मी थांबणार आहे कारण की मी इकडे कॉलेजला नाही ITIला गुरुवारी. तर हे आज चालले घरी. तर हे सगळे निघले. ही बघ कशी झोपले, बघ ही बघ झोपले, ही बघा. ए तर भेटू आपण नंतर. मम्मी निघाली, पप्पा पण निघाले. गाडी आपल्या ओला आली आहे. आपल्या स्कूटी इथेच आहे.
ए माझं एक ना सफेद ब्लाऊज होता आई.
आपले ओला आले. बाबा बायचं काम झालं, 100 रुपये भेटले ना बाईला. आम्हाला पण द्या 100 100 रुपये मग. आम्ही तर गरीब लोक आहे. बघा यांना सगळ्यांना 100 100 दिले ना, आम्हाला काहीच नाही. काय ना इन्साफी आहे भाई. तर चला बाय बाय. बाबा अजून 100 100 रुपये बघा, नुसतं 100 100. पप्पांनी 100 रुपये द्यायला लावले. 3. हा मन्याला मन्याला पण द्या मग 50. हा ठीक आहे. बघा या जल्दी गेले. तर भेटू आपण नेक्स्ट, बाय बाय. तर काहीच इथंच ब्लॉग एंड करतोय मी. तर वॉचिंग the video बघत राहा आणि पुढच्या नवीन ब्लॉग येतील त्याला पण सपोर्ट करा, या ब्लॉगला पण सपोर्ट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. आणि एक क्वेश्चन काय करा, सबस्क्राईब
सबस्क्राईब लाईक करा.
बोल,
सबस्क्राईब लाईक करा.
शेअर करा, कमेंट करा आणि भावाला पुढे घेऊन जा. Bye bye.